आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोतवाली पोलीस स्टेशन इथं फिर्यादी ॲडव्होकेट नाझनीन वजीर बागवान यांनी फिर्याद दिली की दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मी राहत असलेल्या घरात आरोपी किरण बबन कोळपे, राहणार विळद, तालुका नगर याने अनधिकृतपणे प्रवेश केला. माझ्या घरातील आरोपी किरण कोळपे याच्या विरोधात दोन हजार तेवीसमध्ये राहुरी पोलीस स्टेशन इथं दरोड्याच्या गुन्ह्यातील दाखल वकीलपत्र व त्या गुन्ह्यात त्याला मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. त्या गुन्ह्याचे कागदपत्र हे ठेवलेले होते. ते व त्याच्या घरातील ठेवलेले एक लाख ब्याण्णव हजार सातशे रुपये असा ऐवज त्यानं चोरून नेलाय. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यास कोतवाली पोलीस ताब्यात घेऊन अटक करण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगर इथं वैद्यकीय तपासणीकरता घेऊन गेले होते. तेव्हा त्यानं सिव्हिल हॉस्पिटल इथून पळ काढला होता. त्यामुळे त्याच्या विरोधात तो पुन्हा तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा आरोपी हा सिव्हिल हॉस्पिटल येथून पसार झाल्यानंतर तो स्वतःचे अस्तित्व लपवत पळत फिरत होता. त्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळताच त्यांनी एक पथक तयार करून त्याच्या शोधार्थ रवाना केले. त्या पथकानं वेषांतर करून पसार झालेल्या आरोपीस विठ्ठलवाडी कल्याण येथून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. पथकाची चोख वरिष्ठ कामगिरी पाहून वरिष्ठ अधिकारी खुश झाले व पुन्हा एकदा कोतवालीच्या टीमला बक्षीस जाहीर केले.